नमस्कार सर.
अं, तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव मुझफ्फर पठाण, राहणार सिंगणापूर, जिल्हा तालुका परभणी.
आता मला सांगा, हा टोमॅटोचा प्लॉट आहे तुमचा, किती क्षेत्र आहे हे पूर्ण?
हे सर वीस गुंठे असेल सर.
वीस गुंठे क्षेत्र आहे.
हो सर.
आणि याच्यासाठी वैदिकचा बेसल डोस दिलाय आपण, सॉइल चार्जर आपण दिलेलं आहे, आर एन पी एस दिलंय, मायको दिलंय आणि आपलं कृषी अमृत.
हो सर. हो सर. हो sir.
R N P H is equal to K आणि हा डोस बेसल डोस भरलेला आहे आपण.
हो सर.
तुम्ही मला दुसरे पण प्लॉट दाखवले, त्यांचे प्लॉट आणि तुमचा प्लॉट काय फरक आहे?
हो. लय त्याला करपे आला ना सर, त्याला भरपूर करपे आला त्याला.
आलेला आहे,
हो, पानं चक गेले त्याच्या गावाला निघून.
गावाला गेले तुमचे?
हो. आमचे जशाला तसे बघा, जशाला तसे आमचे जशा.
हा, क्वालिटी जशात तशी. हे काय क्वालिटी हे बघा हे तुमचं.
हो, हे टमाटर आहे.
आणि तुम्ही मला म्हटले की तुम्ही टोमॅटो खात नव्हते, हा
हो, दोन टमाटे खाल्ले तरी खावा वाटले आणखीन.
न खाणारा माणूस खायला लागलाय.
टमाटे कवाच खात नव्हते, पन्नास पन्नास कॅट भरले पण टमाटे कवाच खाल्ला नाही.
हा, पण यावेळेस
यावेळेस दोन टमाटे स्टार्टिंगलाच खाले, पिकल्या पिकल्याच.
कसे वाटले बरं, टेस्ट कशी वाटली?
लय भारी वाचले अशी खा खायला.
आणि आणि आपण पाहिलंय की लोकांचे स्प्रे भरपूर झालेत, फवारणीवर खर्च.
हो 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 सर. हां, काय सर नाही, भेसळ ढोस टाकली आणि दोन फवारण्या केली याची.
तुमचा काय खर्च आहे? फक्त दोन फवारणे.
हां, तिसरी उद्याच्याला करायची आता.
आणि आपण आता पाहिलं, तिथं पाहिलं तो अर्धा किलोचा घड आहे.
आणि फवारण्या आता फवारा तर काय अटक दिसेना, फवारा तर काय आला मग उगाच औषध खराब आहे.
तुम्ही
त्याच्यामुळे आज फवारू उद्या फवारू, त्याच्यामुळे राहून गेलेच ती.
अच्छा, म्हणजे अटॅकच नाही तर मी कशाला फवारू?
काय अटक दिसलं काय दिसलं हानिकारक, कशाला फवारू उगाच.
ही ताकद आहे वैदिकची बेसल डोसची. म्हणून मी नेहमी सांगतो की तुम्ही बेसल डोसवर फोकस करा.
हो ना सर. हो
त्याचबरोबर फोकस करा त्याचबरोबर तुमचे पानं जर पाहिले तर हे बघा, हे तुमच्या टोमॅटोचं पान आहे.
हो हो ना सर.
नागेलीचे पानं खायचे असते त्याच्या जवळपास आहे की नाही याचा आकार? ही साईज काय आहे?
हो हो, बघा ना कसं मोठं झालं.
हे काही ही पानाची साईज आहे. हे बघा, माझा तळ हात आहे हा, हे तळ हातावर पूर्ण बसतंय हे पान, दिसतंय?
हो ना. हा
ही साईज आहे. आणि जेवढी साईज पानाची मोठी, कारण पानामार्फत झाडं अन्न घेतात तेवढं.
हो ना सर.
आणि आता आपण पाहिलं इथं टोमॅटोचा घड आहे, तो अर्धा किलोच्या जवळपास त्याचं वजन होतं की नाही?
आरामशीर.
तरी ते कसं होतं,
हो, टाईट होतं टाईट.
बांधलं होतं का तुम्ही त्याला?
नाही, बिगर बगर बिगर बांधत होते.
न बांधता पण टोमॅटोच्या फांद्या अर्धा किलो माल
तट धरून होत ना.
तट धरू नये. ही ताकद कशाची?
वैदिकची वैदिकची <laughs> नाही खरं आहे सर.
कशाची ताकद आहे? मी म्हणतो म्हणून का खरंच आहे? ही ताकद आहे. आणि खरंच राम सरांचे धन्यवाद मानले पाहिजेत, कारण हे पाहायला मिळत नाही कुठंच बी.
नाही तर लय.
आणि लोकांनी मल्चिंग केलेलं आहे, लोकांनी ठिबक केलेलं आहे, तरी लोक परेशान आहेत, तरी देखील अटॅक थांबत नाहीत.
हो, ह्याला बघा ना, काहीच नाही ह्याला. हो हो हो.
आपल्या ह्याच्यात काय केलंय बरं तुम्ही सांगा, तुम्ही काय केलंय?
ह्याला तर फक्त
एवढं सुविधा केली का?
काय काहीच केलं नाही मला, काहीच ह्याला ठिबक नाही, काहीच नाही ह्याला, फक्त दांडाला लावले, काय ठिबक फिबक काहीच नाही असं.
मोकळा प्लॉट आहे हा, काय मोकळं पाणी, फक्त आणलंय, रोप लावलंय.
हो हो हो.
तुम्ही मला अनुभव सांगत होते, तुमच्या सोबतही त्याच नर्सरीमधून त्याच दिवशी एका शेतकरी मित्राचं रोप आलेलं आहे.
हम्म. हो हो हो.
काय फरक आहे त्याच्यामध्ये तुमच्या?
सोबत तेच गेलं झाड फळ आता, त्याचं फळ गेलंय.
त्याचा फट गेला.
हो, फुलगड झाली, मिळून मिरून गेले, पानगड झाली.
हा
आणि आपले जसं तसे पान आहेत हे, एक सुद्धा पान काय खराब झाला नाही.
काय हे बघा ना, हे काय क्वालिटी, हे चमकतायत हे टोमॅटो. हे बघा, हे टोमॅटो आहेत, ही साईज हे बघा, हे काय हे एका एका याला हे बघा, हे किती मोठे, पुन्हा साईज किती मोठी याची, हे दिसतंय.
हो. हम्म. भरपूर टमाटर भर हो ना सर.
पाच पाच सहा सहा घड आहेत एका एका याला. ही ही क्वालिटी. आणि हे बघा ना, हे
हे बघा आता,
काय हे न बांधता टोमॅटो राहतात, क्या बात आहे. हे भाई इथं बघा, तुम्ही बांधलाय का ह्याला?
नाही बांधलं नाही त्याला.
ह्याला न बांधता पण कसं आहे, ताकद पेलतय.
हो हो हो. ताकद आहे,
हे बघा, हे पाच टोमॅटो ह्याला बांधलेलं नाही तुम्ही, तरी देखील त्याचे ते उभा आहे.
ताक ताकद. हो ना सर.
ही ताकद आहे, हे विशेष आहे. बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल, वैदिक कसं आहे?
वैदिक एकदम नंबर एक आहे. शेतकऱ्यांना वैदिक वापरा, झिरो मेंटेनन्समध्ये, खर्च नाही काय नाही, आमदनी जास्ती समजा. हे असे चार दिवस पाच दिवस आड करून फवारणी करतात ना आपण, तशी ह्याला करायची काय गरज नाही.
हम्म
ह्याला वीस दिवसाला फवारणी केली तरी धकत आहे.
तरी धकत आहे,
हो, काय अटॅक फिटॅक काहीच येत नाही.
ही खासियत आहे वैदिकची.
हे खासियत आहे वैदिकचं.
बर,
काय नाही वैदिक आपलं, वैदिक म्हणजे वैदिकच आहे नक्की.
नक्की, क्या बात आहे.
त्याचं काय सांगायची गरज नाही त्याला, जे केलं तेच करणार ते.
<laughs> एकदा अनुभव घेतला की परत परत करू वाटतं.
परत परत करू वाटते माणसाला.
ही खासियत आहे. बघा, आपण दुसरे प्लॉट पाहिले, पण तुमच्या प्लॉट मध्ये आलं की प्रसन्न वाटतंय.
हो ना सर.
वीस गुंठ्याचं क्षेत्र आहे.
हो सर.
तिकडे तिकडे आपण गोबी पण पाहिली तुमची, तुमचा गोबीचा प्लॉट पाहिला, इतरांचा पाहिला, किती फरक आहे स्वतः आपण पाहिलंय आता.
हो, तुम्ही बघितले ना आताच. हो ना, तुम्हाला दाखवलं की.
हा फरक आहे वैदिकचा. तंत्रज्ञान बदललं, तंत्रज्ञानाची ताकद आहे. काय हे पान आहेत बघा, हे किती मोठे मोठे पान आहेत, ही ताकद आहे प्रत्येक ह्याला.
पानं बघा, मिळू बघा त्याला, त्याला बघ भरपूर आहे
आणि नवीन विशेष म्हणजे बघा, खाली तर एवढा माल आहे, वरी फुटू आहे आणि हा काय फ्लॉवरिंग सुरूच आहे, दिसते, इंचा इंचावर सेटिंग आहे.
शेंड्याला. लगे लगेच लगेच.
ही ही ताकद आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.